न्यायालयाच्या अटींचा भंग केल्याप्रकरणी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह 15 जणांना सांगली जिल्हा न्यायालयाने नोटीस बजावली आहे. न्यायालयाच्या अटींचा भंग केल्याप्रकरणी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह 15 जणांना सांगली जिल्हा न्यायालयाने नोटिसा बजावल्यात. मिरज तालुक्यातील एरंडोली येथील अस्तित्वात नसलेल्या रस्त्यावर पूल बांधकाम सुरू असल्याप्रकरणी दाखल याचिकेवर न्यायालयाने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे व्यंकोचीवाडी ते एरंडोली येथे 2.5 किलोमीटर लांबीचा आणि 9 मीटर रुंदीचा रस्ता दर्शवून त्यासाठी ओढ्यावर पूल बांधण्यात येत आहे. मात्र तो रस्ताच शासकीय कागदोपत्री नसल्याने या रस्त्याचा वाद प्रकरण 1984 मध्ये याचिका दाखल करण्यात आली. या प्रकरणात न्यायालयाने स्थगिती आदेश दिले होते. असे असताना देखील त्या ठिकाणी काम सुरू झाल्याने अखेरी नोटीस बजावण्यात आली आहे.
नवीन रस्ता करण्याची योजनाही असली तरी हरकत नाही, संपादनही केलं नाही, जागा प्रत्यक्षपणा.
ग्रंथालय विभाग आणि बरंच काही. प्रवेशासाठी संपर्क.